वेलसेटचा पहिला स्प्रे कधी घ्यावा? तर शेतकरी बांधवांनो, तुमची शेवटच्या वेळेस जी झालेली छाटणी असते तिथून पुढे पहिले पाणी दिल्यानंतर नवीन जे ब्रँचेस तयार होतात त्या ब्रँचला दहा ते बारा पानं आल्यानंतर पहिला वेलसेटचा तुम्ही स्प्रे घेतला पाहिजे. आणि जर तुमचा वेलसेटचा स्प्रे घेण्याआधी जर तुमच्या ह्या ब्रँचेसचा शेंडा खूप पळत असेल तर छोटा प्लॉट असेल तर काही शेतकरी मॅन्युअल पिंचिंग जी आपण अशा पद्धतीने करत असतो तो शेंडा खोडू शकतो. जर ज्यांचा प्लॉट मोठा असेल त्या शेतकऱ्यांनी डॉक्टर मॅच्युरिटीचा स्प्रे घ्यावा आणि डॉक्टर मॅच्युरिटीचा स्प्रे घेतल्यानंतर वेलसेट दोन एम एलने आणि त्यासोबत अर्धा ग्रॅमने चिलेटेड झिंक याचा जर स्प्रे घेतला आणि योग्य वेळी हे स्प्रे गेला तर याचे फायदे कसे होतात ते मी तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये दाखवून देणार आहे. पहिल्याच स्प्रेमध्ये कशा पद्धतीची सेटिंग मिळालेली आहे ते आपण इथे बघू शकतो.
तेरे संग वो तो है तेरे दिल में, हाँ तू क्यों बाहर।